स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी. तर मित्रांनो, आज बाजार होता आपला. बाजारामुळं उशीर झाला मित्रांनो स्वयंपाक करायला, कारण की पाच साडेपाचला बाजारला गेलो, बाजार वगैरे करून आलो आम्ही. मग त्याच्यानंतर मग म्हटलं आज आहे ना चिकनची भाजी बनवायची आपल्याला मित्रांनो. आज गॅसवर भाजी बनवणार आहे मस्त. तर विषय असा झाला की पाठीमागे आपलं काम चालू आहे, त्याच्यामुळं काय पाठीमागे जाता नाही यायचं, तिथं सगळं सिमेंट वगैरे आहे ना, त्याच्यामुळं तुम्हाला उद्या दाखवेन मित्रांनो कसं काम कायचं काम चालू आहे काय तुम्हाला सर्व उद्या दाखवेन मित्रांनो तुम्हाला आज आहे ना. तर आज मम्मी कढईतली चिकनची भाजी करणार मित्रांनो, मस्त अशी टेस्टी विलेज स्टाईलमध्ये म्हणजे गावठी पद्धतीमध्ये चिकनची भाजी. तर मसाला विसाला काढून घेतलेला आहे, फक्त आपल्याला बघायचं कसं कसं काय प्रोसेस आहे, काय काय टाकायचं, मग आपल्याला कळेल. आता आवडले तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. व भाजी कशी वाटली आपली चिकनची भाजी कमेंट करून नक्की कळवा. तर चला तुम्हाला दाखवतो मी चिकन वगैरे भाजीची प्रो प्रोसेस. चला मित्रांनो. तर बघा आता मी आलो किचनमध्ये, तुम्हाला दाखवतो काय काय घेतलेलं आहे सर्व तुम्हाला दाखवतो मटेरियल. आधी चिकन चांगल्या पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे, चार पाच वेळेस धुवून घेतलं, काय कसं मग त्याच्यातलं वास बीस काय असेल ते निघून जात असतं. लिंबू पिळलं ना तर सर्व निघून जातं. हे बघा चिकन धुवून घेतलं आहे, अर्धा के जी चिकन आहे मित्रांनो हे. आणि हे याच्यात दिसतं ना तुम्हाला मिक्सरमध्ये दळेल मसाला आहे मित्रांनो, आपलं लसूण खोबरं कोथिंबीर वगैरे कांदा सर्व दळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. बारीक कसं कापलेलं आहे बरं का चिकन, लय मोठं पण पीस नको लय छोटा पण नको आहे का नाही, लय मोठा पण खायला कसं बरं नाही वाटत. आणि शक्यतो आहे ना मी चिकन आहे ना फ्रेशच आणत असतो, त्याच्यामुळं ना एकदम चांगली अशी भाजी होत असते. भाजीचं म्हणजे वास पण एकदम छान. आणि आज खरं म्हणजे मित्रांनो बिर्याणी बनवायची होती पण बिर्याणी कॅन्सल केली, अचानकच गॅस संपून गेला. मग गावात जाऊन गॅसची टाकी घेऊन आलो, मग ते जोडला. आता मग स्वयंपाकाची तयारी झाली, म्हणजे भाकरी झाल्या बाजरीच्या, फक्त आता भाजी बाकी. नाही बघा इथं काय कोथिंबीर आहे, कांदा घेतलेला आहे, तेजपत्ता आणि खडा मसाला आहे. आता सगळं आहे ना भाजीचं टाकून देऊ आपण सगळं, गॅस बीस सगळे रेडी. तर चला मग भाजीच प्रोसेस दाखवतो तुम्हाला. चला आता मग देऊ टाकून. मग आता भाजीची तयारी झाली, गॅसवर घेतलं आहे किचन वॉटर मित्रांनो. बघा इथं घरगुती मसाला काढून घेतला आहे. आणि हे किचन सॉरी चिक चिकन धु पाण्यात थोडं टाकलं आहे मित्रांनो. हे बघा तेजपत्ता आणि ते मस्त बाजरीची भाकर कडक झाली छानमध्ये. टाकू आता भाजी कढईमध्येच टाकायची, पाच दहा मिनटामध्येच टाकून देऊ. कढईवर आता आहे ना, कढईमध्ये ना तेल टाकून घेतलं आहे. गॅसवर कढई चढवली, दोन तीन वरगळे टाकलेत. आता त्याच्यामध्ये थोडं गरम होऊ देऊ, मग नंतर आहे ना भाजी घेऊ टाकून. मसाला टाकला, आता तेजपत्ता पण टाकून तेल गरम झाले. कांदा बिंदा हे बघा, कांद्याचे दिला टाकून कांदा पण. कढई बारीक झाली आता, मग थोडी मोठी घ्यावं लागेल आपल्याला.
गावठी
हम्म आता या कांद्याचा आहे ना कलर बदलू तर चांगलं परतून घ्यायचं त्याला. मसाला दिला टाकून बरं का. आता दळेल मसाला आहे ना, त्याच्यात कांदा नाही घेतला या टायमाला.
कांदा टाकायचा
खोबरं ते आणि कांदा काही भाजायला वेळच भेटला नाही. बारीक असा दळून घेतला होता.
कापून घ्यायचा.
त्याला ना हात मारून घेऊ चांगला. सगळं मिक्स केलंय आता. आता कांदा बिंदा सगळं. आता फक्त आहे ना चिकन टाकून घ्यायचं आहे. बारीक चिकन घेऊनच केलेलं आहे आपण.
सामान टाकायचं.
हे बघा चांगलं त्याला थोडं परतू देऊ. हे बघा मसाला ते घेतलं टाकून, आता चिकन घेऊ टाकून. आता चुलीवरच करायचं होतं बरं का, पण आता काय एखाद्या दिवशी नक्की बनवू चुलीवर आपण. चांगलं मस्त गोडवणी होतं चुलीवरचं बरं का गॅसपेक्षा.
हम्म.
सर्व टाकून घेऊ. नंतर त्याला आहे ना उलट म्हणजे खालीवर करून घेऊ. मस्त मसाला त्याला चिटकून जाईल.
उद्या
हे बघा त्याच्यात कोथिंबीर आणि ते टाकून घेतलं, काय मस्त दिसू राहिलं आहे चिकन. आता त्याला थोडं आहे ना आपण भारी बनवू. आज सुकं बनवायचा प्लॅन आहे, पण एवढं पण सुकं नाही की आपल्याला कमी पडेल. त्याच्यापेक्षा थोडं रस्सा धरूनच बनवू. फक्त त्याच्यात थोडं पाणी ॲड करून देऊ. किती छान दिसते मित्रांनो. भाजी आता झाली, गॅसवरून खाली घेतली भाजी. कसं थोडं उकळू दिलं मित्रांनो, शिजूस्तवर टाईम झाला. तर गॅसवरून खाली घेतली ना, आता बसायचं जेवायला. बघा सगळे बसले जेवायला, सगळी तयारी झाली जेवायची. भाजी बघा चांगली अशी भाजी झाली.
हे बघ, पिवळी भाजी बनवली मित्रांनो आज आम्ही. जेव पिवळी पण एकदम छान अशी भाजी झालेली. पप्पा आणि मम्मी बसले जेवायला मित्रांनो, जेवायला. तर मित्रांनो, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा, कमेंट नक्की करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र मित्रांनो. आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना गुड नाईट. सर्वजण जेवायला या.